नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसापासून तुम्हा सर्वांच्या मला खूप अशा रिक्वेस्ट येत होत्या की मी माझी जी स्वामींची मूर्ती जी आहे ती मी कुठून घेतली आहे. तर म्हटलं आज उद्या उद्या करता करता आज गुरुपौर्णिमा आहे, तर म्हटलं चला आजच व्हिडिओ बनवून टाकावा. एकदम अर्जंटमध्येच हा व्हिडिओ बनवते मी. अजून सकाळचा माझा नाश्तासुद्धा झालेला नाही आहे आणि चहा वगैरे सुद्धा झालेला नाही आहे. तर माझ्याकडे सुद्धा मी पण स्वामींची सेवा म्हणजे खूप वर्षापासून अशी करत नाही आहे. तर आता जवळजवळ 4 ते 5 वर्ष झाले असतील मी स्वामी सेवेमध्ये आहे. तर आधी माझ्याकडे काही म्हणजे जर का तुम्ही नवीन असाल की तुम्हाला म्हणजे कोणाला म्हणजे माझ्यासारखं कोणी तुम्ही असाल तर, कारण की आधी मला ना स्वामी सेवा वगैरे काहीच माहिती नव्हतं. तर स्वामींची सेवा कशी करायची किंवा स्वामींबद्दल सुद्धा मला काहीच माहिती नव्हतं. पण असं खूप लहानपणी ना मी असं गाडीवर वगैरे वाचायचे ना की भिवू नकोस मी तुझे पाठीशी आहे, हे वाक्य ना मला इतकं छान वाटायचं ना ते, की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं वाटतं म्हणजे कोणीतरी कोणीतरी आहे आपल्यासाठी की बोलतोय की भिवू नकोस मी आहे. तर हे मला वाक्य ना खूप आवडायचं. पण स्वामी परत माझ्या आयुष्यात कधी येतील कसे येतील हे काय मला माहीत नव्हतं. पण नंतर काय मी असं लक्ष वगैरे दिलं नाही. खूप वर्ष अशा प्रॉब्लेम्समध्ये गेले, डिप्रेशनमध्ये गेले. मी खूप डिप्रेशनमध्ये होती आणि खूप वर्ष मी डिप्रेशनमध्ये होती. आणि मी डिप्रेशनमधून कशी बाहेर निघाली, मला स्वामींनी कसं डिप्रेशनमधून बाहेर काढलं हे मी तुम्हाला सगळं सांगते आज. आणि तर काय झालं ना, खूप वर्षांपासून मी डिप्रेशनमध्ये होते आणि एकटीच एकटीच असायची ना, कोणाशी माझं कॉलवर बोलणं असायचं ना काय, आणि परिस्थिती खूप अशी डाऊन होती. खूप कष्ट करायचो. आता म्हणतात ना की मग त्यासाठी कष्ट करा मग परिस्थिती बदलेल, तर असं नसतं. परिस्थिती आपण ठरवलं म्हणून बदलत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा, कितीही मेहनत करा. आणि नावं ठेवणाऱ्यांचं तर मला नावं ठेवणाऱ्यांबद्दल काही बोलायचं नाही आहे. जेव्हा आपल्याकडे काही नसतं तेव्हा आपल्याला खूप जण नावं ठेवणारे असतात. आणि कसं की ते त्यात काय बोलण्यात अर्थ नाही आहे. तर आमच्याकडे कुणीही स्वामी सेवेत नव्हतं. पण आहे ना मी असं विचार करायचे ना, ज्यावेळी मी डिप्रेशनमध्ये होते, प्रॉब्लेम्समध्ये होते, परिस्थिती जेव्हा खूप डाऊन होती, तर त्यावेळी ना असं वाटायचं ह्या परिस्थितीतून आपण कसं बाहेर निघणार. म्हणजे आपण मेहनत तर खूप करतोय, म्हणजे पूर्ण माझ्या कुटुंबासहित माझ्या मुलांसहित आम्ही मेहनत करायचो, पण तरीसुद्धा हवं तसं यश मिळायचं नाही. म्हणजे आहे तेच जे आपला जो खर्च पाणी जो आहे ना रेग्युलर, तो सुद्धा निघत नाहीये. तर त्यासाठी आपण काय करावं? आम्ही खूप उदळमादळ करतोय असं पण नाही. आणि जेव्हा आपल्याकडे काही नसतं तेव्हा आपलं कुणीही नसतं. तर अशी कंडिशन होती आणि त्याने मी डिप्रेशनमध्ये गेले होते. तर आणि तेव्हा असं वाटायचं ना, कोणता असा देव आहे की ज्याला आपण हाक मारली तर तो आपले हाक ऐकेल, आणि परमेश्वर निदान आहे तरी का, देव आहे का? आणि असं वाटायचं तो किती निष्ठुर आहे, जर तो असेल, जरी पहिली गोष्ट तर तो नसेलच, आणि असला तरी तो किती निष्ठुर आहे की तो आपली परीक्षाच घेत चाललाय, घेत चाललाय, आणि किती वर्ष तो असंच करणार असं वाटायचं. मग अशा वेळी ना म्हणजे मी असं नेहमी असं ऐकायची कोणाकडे तरी की कोणाला बघा, आपण एक सिरियल लागायची मन में विश्वास है, ती सिरियल मला इतकी आवडायची. मग मी विचार करायची या सगळ्या लोकांना बघा साईबाबांचं, कोणाला साईबाबांचा अनुभव येतो, कोणाला महादेवाचा अनुभव येतो, तर कोणाला महालक्ष्मीचा येतो. तर मी विचार करायचे आपला पण कोणीतरी एक देव असायला पाहिजे जो आपल्यासाठी, आपल्याला जेव्हा प्रॉब्लेम्स असेल ना तर ते आपल्यासाठी तो असेल. खूप वर्षांपूर्वी, 4-5 वर्षांपूर्वी असं झालं की आम्ही इथे राहायला आलो. आमचं घर पूर्णपणे आम्ही असं लॉस झालो होतो. तर हे घर आमचं बांधायला घेतलेलं आणि आम्हाला आमचा जो बिल्डर आहे ना त्यांनी इकडे जागा दिली होती की तिकडे तुम्ही 3 महिने राहा. तर आम्ही तिकडे 3 महिने राहायला गेलो होतो. तर त्या घरामध्ये मग आम्ही ना फक्त माझं जेवढं सामान जे आहे जेवण बनवण्या इतकंच, म्हणजे जेवणाची जेवढी भांडी आहे तेच बाहेर होतं, बाकी सगळे बिछाना वगैरे कपडे एवढंच बाहेर होतं, बाकी सगळं आम्ही बांधून ठेवलं होतं, कारण 3 महिन्यानंतर आमचं हे घर बनेल आणि मग तिथे आम्ही शिफ्ट होऊ म्हणून. मग त्यावेळी मुलं प्रथमेश 10वीला होता आणि पूर्वा फर्स्ट इयरला होती. मग त्याच्यामुळे ना ते बाहेरच असायची मुलं आणि मी एकटीच घरात असायची आणि त्यातून मी डिप्रेशनमध्ये होती. तर डिप्रेशनमध्ये असल्यामुळे मी कोणाशी माझं बोलणं वगैरे व्हायचं नाही आणि मी कोणाला कॉल पण करायची नाही. माझा फोन माझ्या काहीच उपयोगाचा नव्हता. माझ्याकडे फोनसुद्धा नव्हता आणि फोन मी आत्ता इतक्या वर्षानंतर मी आत्ता फोन घेतला. जेव्हा मी यूट्यूब चालू केलं ना तेव्हा हा फोन मी ज्या फोनवर मी काम करते तो फोन प्रथमेशसाठी घेतला होता. नंतर मी तो माझ्यासाठी वापरायला घेतला, कारण तो यूट्यूबवर काम नाही करत, तर मग तो त्याने मला दिला. तर हाच तो फोन आहे आणि मी फोन कधीच वापरत नाही. तर त्यावेळी ना मी एकटी एकटी घरात असायची, तर मी मिस्टरांना सांगितलं की मला एक तो जिओचा फोन त्यावेळी नवीनच आला होता. तर मग मिस्टरांनी मला ते 2 फोन घेतले. 1000 रुपयाचे 2 येत होते, काहीतरी 1200ला 2 येत होते. तर एक त्यांनी ठेवला आणि एक मला दिला त्यांनी. आणि तेव्हा जिओचं सिम काहीतरी आपल्याला फ्री होता, तो रिचार्ज फ्री असायचा आणि दिवसभर आपण यूट्यूब बघू शकत होतो. तर तेव्हा ना मी यूट्यूबवर मला एक असा अनुभव आला स्वामींचं, की स्वामींचा अनुभव असा मला एक व्हिडिओ आला होता. तर त्यातनं एका मुलाचा अनुभव होता, तो मला ऐकला ना, तर मला स्टोरीज ऐकायला मला खूप आवडते. कुठल्या पण स्टोरी असू देत मला आवडते, देवाची असू दे, कोणती पण असू दे, देवाच्या गोष्टी मला खूपच आवडतात. तर मग मी ती ऐकली, तर मला ती इतकी छान वाटली ना की खरंच परमेश्वर भेटत असेल, किती भाग्यवान असतील हे लोक. मग देव भेटणे एवढं सोपं आहे हे, म्हणजे तो मुलगा सुद्धा सेवा वगैरे काही करत नव्हता आणि त्याला स्वामी भेटले. नंतर मी आणखीन एक अनुभव ऐकला, नंतर आणखीन एक अनुभव ऐकला, बस. मग नंतर जे माझ्या डोक्यामध्ये स्वामी एकदम माझ्या पूर्ण पूर्ण माझ्या मेंदू, माझ्या पूर्ण डोक्यामध्ये स्वामींनी घर करून घेतलं होतं. आणि मग मी स्वामींचे व्हिडिओ रोज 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 बघायला लागली, सतत बघायला लागली, मला चैनच पडायची नाही. मी दिवसभर ते अनुभव ऐकायची.
कोणाचे अनुभव वगैरे इतके छान छान अनुभव होते, मला खूप छान वाटायला लागलं. आणि ते काय करायचं तर फक्त स्वामींचं नामस्मरण करायचे. तर पूर्वी खूप वर्षांपूर्वी मला माझ्या मोठ्या मामांनी सांगितलं होतं की स्वामी सेवा कर, सगळं चांगलं होईल. पण मी करायची ना तर काहीच नव्हतं झालेलं. म्हणजे तर असं तर नाही आहे ना की स्वामींची सेवा अशी तर असं नाही आहे की डोकं दुखतंय घे गोळी घे, ताप आलाय गोळी घे, लगेच बरं होईल, असं नाही आहे. तर आपल्याला स्वामी सेवा ही नामस्मरण करावं लागेल आणि निष्काम भक्ती करावी लागते. पण जेव्हा आपण प्रॉब्लेम्समध्ये असतो ना आणि तेव्हा आपल्याला जर कोणी सांगितलं की निष्काम भक्ती कर, म्हणजे काहीच इच्छा नको ठेवू आणि फक्त भक्ती कर, तर आपण ती करणार नाही. ज्याला प्रॉब्लेम्स असतो तोच सगळं करत नाही बसणार. आणि म्हणतात ना की गुरुसुद्धा आपण जोपासून घ्यावा, चेक करून घ्यावा. तर आपल्याला जर का त्याचा काही उपयोगच होत नाही आणि नाहीतर आपण फक्त भक्ती करत राहू, नामस्मरणमध्ये टाइम वेस्ट करू आणि त्यानंतर कळेल की अरे हा तर दगडच आहे, याच्यामध्ये तर काहीच नाही आणि आपण नुसताच आपला टाइम वेस्ट करतो. टाइम वेस्ट म्हणजे त्याच्या आपण भक्ती करताना सुद्धा आपण डिप्रेशनमध्ये जातो. कारण जर का तुम्ही भक्ती करताय, नामस्मरण करताय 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 आणि आपल्याला असं वाटतं आता मी या प्रॉब्लेम्समधून निघेल, पण नाही, तुमचं ते काम जर उलटं सुलटं उलटच होत राहील ना तर आपण आणखीन डिप्रेशनमध्ये जातो. पण काय असतं ना की तुम्ही फक्त सुरुवात करा. जर तुम्ही कोणी नामस्मरण करत नसाल, तुम्ही भक्ती करत नसाल, तुम्ही स्वामींचं काहीच करत नसाल ना, तर करायला सुरुवात करा. तुम्ही एकदा जरी स्वामींचं नाव घेतलं ना, म्हणजे आत्ता मला हे बोलायला सोपं वाटतंय, पण त्यावेळी मला असं वाटत नव्हतं की तुम्ही एकदा जरी त्यांचं नाव घेतलं ना तर त्यांच्याकडे त्याची नोंद असते स्वामींकडे. आणि की तुम्ही 1000 वेळा नाव घेतलं की एक वेळा घेतलं आणि कोणत्या श्रद्धेने घेतलं ते स्वामींना सगळं माहिती असतं. तर तुम्ही जर का करत असाल तर तुम्ही नक्की करा. बस स्वामींकडून मी या प्रवासात आली. परत मी ना नेमकं स्वामींच्या सेवेला सुरुवात केली ना तेव्हा लॉकडाऊन लागलं होतं. नेमकं बरोबर आम्ही त्या घरात राहत होतो तेव्हाच प्रथमेश 10वीला होता, त्याचा जॉग्रफीचा पेपर नाही झाला. त्यावेळी मी स्वामींची सेवेला सुरुवात केली होती. फक्त नामस्मरण करायची. माझ्याकडे ना स्वामींचा फोटो होता, ना पावलं होती, ना मूर्ती होती, माझ्याकडे काही नव्हतं. पण मी 24 तास स्वामींचं नाव घ्यायची. मी जर रात्रीचं मला झोपेतून मला असं डोक्यामध्ये स्वामी माझ्या मेंदूवरती पूर्णपणे स्वामींनी असा जादू केली होती ना, अगदी माझ्या नसा नसांमध्ये रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये स्वामीच स्वामी झाले होते. अशी माझी परिस्थिती झालेली की मी ना झोपेतून जेव्हा उठली ना रात्रीची तरीसुद्धा मी नामस्मरण करत असायची, अशी माझी अवस्था झाली होती. पण त्यातून मी जेवढं केलं ना, पण त्यातून मला स्वामींनी काही कमी केलं नाही. तर ते तुम्हाला सांगते, ते सगळं सगळं मी तुमच्याबरोबर शेअर नक्की करेन. तर जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर मी किती मोठ्या, खूप मोठ्या आजारातून वाचले त्याच्यामुळे, आणि स्वामींनी मला स्वामींनीच वाचवलंय. कसं वाचवलं हे मी तुम्हाला सगळं सांगेन. रोज मी थोडी थोडीशी गोष्ट तुम्हाला सांगेल का, तुम्हाला सांगू की नको सांगू मला नक्की कमेंट करून सांगा.
तर मी तुम्हाला सांगते की स्वामींची मूर्ती जी आहे ती सोलापूरला बनते आणि अक्कलकोटला येते ती. मग स्वामींच्या समाधी मठाला ती लागली जाते, लावतात आणि ते सिद्ध केली जाते आणि नंतरच आपल्याकडे येते. आणि स्वामींची मूर्ती आपल्याकडे यायला निदान तुम्ही बुक केल्यानंतर 2 महिने तरी लागतात, म्हणजे मला तरी लागले होते. आणि त्यावेळी मी थोडेसं खूप प्रॉब्लेम्समध्ये होते. 2 वर्षानंतर मी घेतली होती हा मूर्ती, कारण आधी माझ्याकडे 2 वर्ष तरी काहीच नव्हतं, त्यानंतर मी घेतली. आणि इतका वेळ लागेल तर त्यांना तुम्ही म्हणजे विचारा किती वेळ लागेल वगैरे, कारण की सगळ्या ऑर्डर जेव्हा एकत्र येतात मग त्या मूर्त्या तयार होतात, मग नंतर त्या अक्कलकोटला जातात. अशी त्यांची बरीच मोठी प्रोसेस आहे. मूर्ती अशी आहे की मार्बल सिंथेटिकची आहे, ती सिंथेटिकची आहे आणि त्याला ना काहीच होत नाही. स्वामींच्या मूर्तीला तुम्ही दुधाचा दहीचा अभिषेक केलात तरीसुद्धा. आणि माझ्या मूर्तीला थोडंसं म्हणजे मी ही ना अत्तर लावते आणि आपला अष्टगंध लावते ना, तर त्याने असे डाग पडलाय, पण तो कशाने काढायचा ते मला एवढं माहिती नाही आहे. पण बाकी मूर्ती वगैरे एकदम छान आहे. स्वामींची मूर्ती तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि त्याचा नंबर आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, चेक करा कुठून घ्यायची ती. तर असं सगळं आहे. तर मग जेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करायला घेतलं ना, त्याच्यानंतर ॲटोमॅटिकली मी डिप्रेशनमधून बाहेर निघाली, मला कळलंच नाही. आणि नंतर आहे ना माझ्याकडे जेव्हा कधी असे प्रॉब्लेम्स यायचे ना की असं झालं तसं झालं, आता हे असं होणार आहे, आता आपलं काम बंद होणार आहे, काही होणार आहे, मी काहीच करायचे नाही. काहीच प्रयत्न न करता मी फक्त नामस्मरण करायची किंवा यातून बाहेर काढा वगैरे काहीच बोलत नव्हते मी त्यांना, फक्त नामस्मरण करायचे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. कारण की मला सेवा कशी करायची हे सुद्धा माहीत नव्हतं. मी यूट्यूबवरून बघून सगळं करत होते आणि बाकी मी अभिषेक वगैरे हे सगळं काही काही करत नव्हते. बरेच जण म्हणतात की असं करायचं स्वामींचं, तसं नाही करायचं, स्वामींना असं नैवेद्य नाही दाखवायचा, स्वामींना तसं नैवेद्य नाही दाखवायचा, त्याच्या आधी त्याला चौरंग काढायचा आहे, ते काही करायला लागत नाही. तुम्ही तुमची भोळी भाबडी तुमची जशी श्रद्धा असेल ना ते तुम्ही करा. हां, पण एवढंच आहे की मी एक गोष्ट करायची की मी हे ऐकलं होतं, तुम्ही खाताना जे काही तुम्ही स्वामींना चहा लागतो तर स्वामींना मी चहा ठेवायची. आपण जे काही जेवतो तर मी आधी स्वामींना नैवेद्य काढायची आणि जे पण फळ असू दे किंवा काही असू दे मी आधी स्वामींना द्यायची. माझी तर ना अशी अवस्था झाली तर डिप्रेशनमध्ये असलेला माणूस काहीही करू शकत नाही. तर मी स्वामींची पूजासुद्धा करायची नाही, दिवाबत्तीसुद्धा करायची नाही, पण त्यांना जेवण ठेवायची, चहा ठेवायची, जेवण ठेवायची. म्हणजे तुमची अशी जर अवस्था असेल, पहिली तर गोष्ट कोणाची अशी अवस्था नाही असायला पाहिजे, पण असेल ना तर तुम्ही नक्की स्वामी भक्ती करा, ते तुम्हाला नक्की त्यातून बाहेर काढतील. तर मी तुम्हाला आत्ता इतकंच सांगते आणि फक्त याच इतक्याच सेवेने मी वेगळं काही केलं नाही ना त्यांचे उपवास केले ना काही ना काही काही. मी जसं मला नैवेद्य दाखवायचं तसाच मी दाखवते, मला जसा प्रसाद दाखवायचा मी तसाच दाखवते आणि जे दाखवायचं ते दाखवते, ते सगळं गोड मानून घेतात. मी सांगितलं की मी तर दिवाबत्तीसुद्धा करायची नाही.
पण ते सगळं मानून घेतात. माझ्या तेवढ्याशा भक्तीवर स्वामींनी मला खूप मोठ्या प्रॉब्लेममधून बाहेर काढलेलं आहे. तर मी हे तुम्हाला जर तुम्हाला आवडत असेल, इथून पुढे मला खूप मोठा आजार झाला होता, त्यातून मी कशी बाहेर आली आणि ते पण सुखरूप, त्याची मी पूर्ण स्टोरी तुम्हाला सांगेल. पण जर तुम्हाला जर का ऐकायला आवडत असेल तर सांगेल, नाहीतर उगाचच सांगून उपयोग नाही. तर ठीक आहे, माझी आता मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचली तर मला कमेंट करा आणि नक्की सांगा. आणि मी असं खूप असं ऐकायचं, आपण जेव्हा प्रॉब्लेम्समध्ये असतो ना तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पटत नाहीत की नामस्मरण करा, हे करा, ते करा, नाही पटत. मला पण नव्हतं पटत. मी पण नामस्मरण काहीही करू, परिस्थिती इकडची तिकडे हलायची नाही. पण असं झालं ना एक दिवशी, म्हणजे ना मला एका ताईची कमेंट येते, तर ते खास करून तुम्हाला सांगते. एका ताईची अशी कमेंट होती, म्हणजे ती आत्तापर्यंत 5 ते 6 वेळा तर तिची कमेंट आली आहे की ताई आहे ना, मी तुझा अनुभव ऐकलेला आहे, तर देवाकडे खूप स्वामींकडे रिक्वेस्ट आहे की ती तूच नसावीस. तर माझा एक मी अनुभव सांगितला होता त्या चॅनलवर, तर मी पण सांगेल, म्हणजे आपल्या चॅनलवर सुद्धा तो अनुभव सांगेन, पण ती मीच आहे. तर माझा जेव्हा अनुभव सांगितला तर त्या ताईचं असं म्हणणं आहे की म्हणजे ती मी नाही असायला पाहिजे, कारण की त्यात फक्त माझा आवाज होता, पण कसं काय ओळखतात माहिती नाही मला. तर ती मीच आहे. तर आता स्वामींच्या म्हणजे काय काय माझे असतील कर्म, तर ती मीच आहे आणि वाईट गोष्टी घडून जातात, तर ते मी तुम्हाला एक दिवशी नक्की सांगेन. तर त्यावेळी माझ्याकडे मी जेव्हा स्वामींची सेवा करत होते, स्वामींची सेवा नाही म्हणजे मला स्वामींची सेवा वगैरे हे सगळं काहीच माहिती नव्हतं. आता तुम्हाला म्हणजे आता इथून पुढे सांगते मी स्वामींची सेवा वगैरे करा, मला काहीच माहिती नव्हतं. म्हणजे आम्ही घाटावरचे आहोत, त्याच्यामुळे आम्हाला विठ्ठल रखमाईची विठ्ठलाची सेवा माहिती आहे. परत आपलं आम्हाला कुलदेवी आम्हाला यल्लमा देवी आहे, तर आम्हाला ती सेवा माहिती आहे. तर बाकीचं हे सगळं स्वामी सेवा आम्हाला माहीत नव्हतं. पण असं असतं ना, आपण आपल्याकडे असं असतं ना की आपण गणपती आले की गणपतीची सेवा करतो, परत आपलं महाशिवरात्रीला महाशिवरात्रीची करतो. असं करून आपण जे जे काही करतो ना ते सगळंच आम्ही करत होतो आणि सगळं कुलाचार सगळं काही करतो. तर जसा आपल्याला म्हणजे आपले जे मोठे आहेत, म्हणजे आई वडील होते आधी, नंतर सासू सासरे, त्यांच्याकडून जे काही शिकले तर तेच मी करत होते. पण पण असं वाटायचं ना की नक्की कुठला तरी एक देव असतो ना, म्हणजे काही लोक असतात ना की त्यांना महादेवावरती श्रद्धा असते, तर त्यांना ना म्हणजे कोणताही प्रॉब्लेम्स असू दे किंवा काही असू देत, तर त्यांना असं विश्वास असतो की आपल्याला म्हणजे आपला महादेव आहे तो आपल्याला ह्या प्रॉब्लेममधून बाहेर नक्की काढेल. परत कोणाला गणपतीवर श्रद्धा असते, कोणाला महालक्ष्मीवर असते, असं असतंय ना. तसं माझं तसं काहीच नव्हतं, कारण की आमच्याकडे असं कोणी श्रद्धा करणारं असं नव्हतंच. म्हणजे काय आहे ते जे रोज आपली पूजा अर्चना करायचं तेच. पण एक दिवशी म्हणजे माझ्याकडे फोन वगैरे नव्हता, म्हणजे माझ्याकडे ना मी म्हणजे मुळातच मी कोणाला कॉल करत नाही, कोणाचा कॉल मी घेत नाही. मुळात मला आवडतच नाही कॉल करणं आणि मला फोनवर राहणंसुद्धा आवडत नाही. आत्तासुद्धा मी यूट्यूब वापरते ना, तर मी माझं फक्त मोबाईलवर काम असतं तेवढाच मी यूट्यूब चालवते आणि त्यानंतर माझा फोन इथे तिथेच कुठेतरी पडलेला असतो. परत शूटिंग करायच्या वेळी तो शूट करते मी, परत तो फोन असाच पडलेला असतो. आणि मुलांना जेव्हा कॉल करायचा असेल, मुलं बाहेर असतील तर त्यांना कॉल करते, मिस्टरांना कॉल करते, इतकंच माझं असतं. नाहीतर माझा फोनशी असा काही कॉन्टॅक्ट नसतो. तर पण एक एक दिवशी असं होतं ना की आम्ही नवीन घर घेतलं होतं इकडेच, म्हणजे या घरामध्ये यायच्या आधी आम्ही हे घर बांधताना आम्हाला 3 महिन्यासाठी आमचे जे कोण बिल्डर आहेत ना त्यांनी मला एक 3 महिन्यासाठी एक घर दिलं होतं. तर तिथे मी राहत होते. तर तुम्हाला मी माझी सगळी जर्नी आहे ती सांगून टाकते आज. तर काय बोलते त्याला, तर तिकडे आम्हाला रूम दिली होती. तर तिथे मी राहायची. मुलं दिवसभर क्लासला जायचे, कारण की प्रथमेश 10वीला होता आणि पूर्वा 11वीला होती. तर मग मुलं सतत दिवसभर क्लासला असायचे, शाळेत असायचे आणि मी प्रचंड अशी डिप्रेशनमध्ये होते. खूप म्हणजे मी एनी टाईम डिप्रेशनमध्येच असायची पहिल्यापासून. म्हणजे असं वाटायचं ना जेव्हा मी डिप्रेशनमध्ये होते तेव्हा की आपलं कोणी वाली आहे का नाही, म्हणजे आपल्याला यातून कोण बाहेर काढेल. आणि इतकं डिप्रेशन की त्या डिप्रेशनचा आपल्याला कंटाळा येईल असं की ए मला नको आहे हे, हे माझ्या आयुष्यातून निघून जावं, मला नाही, मला हा विचार करायचा नाही आहे असं. तर असं डिप्रेशन मला होतं. आणि त्यावेळी माझ्याकडे फोन वगैरे नव्हता, आमच्या घरात TV नव्हता, कारण आमचं घर बांधायचं काम चालू होतं जी हे आहे ते. आणि त्यामुळे आम्ही दुसऱ्या घरामध्ये राहत होतो. तर नवीनच घर ते 3-4 महिन्यासाठी असल्यामुळे तिथे आम्ही काहीच असं म्हणजे वेगळं काही केलं नव्हतं आणि आमच्या घरात सामानसुद्धा शिफ्ट केलं नव्हतं. सामान आणलं होतं तसं बांधून ठेवलं होतं आणि आम्ही फक्त जेवण बनवण्यापुरतंच साहित्य बाजूला ठेवलं होतं, गॅस आणि हे सगळं. मग त्यावेळी मुलं घरात नसली की मग दिवसभर आपण काय करणार ना. तर मग मी एकटी असल्यामुळे मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं मला एक साधा फोन घेऊन द्या. मला फोनची गरज लागायची नाही, कारण मुलं घरात असली की त्यांच्याच फोननी काम चालायचं. मग यांनी मला एक फोन घेऊन दिला, जेव्हा तो जिओचा फोन नवीन आला होता, जो काय मला वाटते 1000 रुपयेमध्ये 2 फोन का 1200 2 फोन यायचे ना, तर ते मला यांनी घेऊन दिला होता फोन. तर एक त्यांनी ठेवला, एक मला दिला. तर त्याच्यामध्ये कसं ना दिवसभर आपल्याला ना हे फ्री असायचं, काय म्हणतात त्याला, यूट्यूब आपण बघू शकत होतो. तर मी दिवसभर आहे ना काय बघायचं, तर एक दिवशी मला ना स्वामींचा अनुभव असा एक व्हिडिओ आला. तो ना एका मुलाचा अनुभव होता. तो ऐकून मला इतकं छान वाटलं ना की मी विचार केला की स्वामी म्हणजे देव आपल्याला भेटतो हेच मुळात मला माहीत नव्हतं. कारण मी एवढं प्रॉब्लेम्समध्ये होती ना, तर असा विचार करायचे की माणूस म्हणजे परमेश्वर किती निर्दयी असू शकतो. म्हणजे एखाद्या वेळेस ना माणूस परवडला त्यापेक्षा. असं वाटायचं की अरे एखाद्या माणसाला जर गरज असेल ना, आपल्याला आपल्यासमोर जर एखाद्या माणसाला गरज आहे कशाची, तर त्याला भूक लागली तर आपण पटकन आपल्याकडे जर आहे तर आपण त्याला एखादा वडापाव घेऊन देऊ शकतो, काहीतरी खायला देऊ शकतो, आपल्या घरातलं जेवण देऊ शकतो. पण देवाला स्वतःला दया येत नाही, तो माणसाची मदत करायला येत नाही, असं मला वाटतं की असं होतं. पण असं आम्हाला त्या प्रॉब्लेम्समधून बाहेर काढणारं कुणीच नव्हतं. आणि मी असं डिप्रेशन डिप्रेशन डिप्रेशनमध्ये एकदम डीप चालले होते आणि दिवसभर फक्त शांत बसून राहायचे आणि फक्त विचार करत राहायचे. चिडचिड चिडचिड माझी खूप व्हायची त्यावेळी. आणि तेव्हा मी असा तो अनुभव बघितला आणि मला तो खूप आवडला आणि मी मग आणखीन अनुभव ऐकत राहिली, ऐकत राहिली, ऐकत राहिली. आणि याच्या आधी माझे मोठे मामा आहेत ना, त्यांनी मला खूप वर्षांपूर्वी सांगितलं होतं की स्वामी सेवा कर म्हणून. पण मी नामस्मरण वगैरे करायचे ना, मला असं काहीच फरक पडत नव्हता. म्हणजे जर का तुम्ही नवीन असाल स्वामी सेवेमध्ये, तुम्हाला पण जर का स्वामींची सेवा माहीत नसेल तर तुम्ही आधी ना स्वामी सेवेमध्ये तुम्ही सुरुवात करा. आणि जर का काहीच फरक पडत नाही तर ते काय असं नाही आहे की आपल्याला ताप आलाय आणि आपण गोळी खाल्ली आणि आपण बरं झालो, तर असं नाही आहे. तर आपल्याला स्वामी सेवेमध्ये उतरावं लागतं पूर्णपणे. स्वामी भरपूर म्हणजे खूप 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 परीक्षा घेतात, पण त्याआधी ते आपल्याला गरज असते ना, तर सगळ्यात आधी तर काय करतात ना, जर आपल्याला भुकेलं झालं आहे आपलं बाळ, तर ते आधी ते आपल्याला आधी ते जेवायला देतात की बाबा आता पोटभर पहिला जेव आणि मग नंतर आपण बोलू. तर त्याप्रमाणे आहेत स्वामी. खरंच जर का आपल्याला खूप गरज असेल तर तुम्ही सुद्धा स्वामी सेवा करा नक्की. आता सध्या मी जर का माझी खूप मोठी जर्नी आहे स्वामींची बरोबर मी जेव्हा माझी सुरुवात झाली तर हे मी सगळं तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करेल. पण आता ना थोडं थोडं थोडं, नाहीतर आहे ना माझे व्हिडिओ अशी मोठी होऊन जाईल आणि तुम्हाला सुद्धा बघायला कंटाळा येईल, तर तसं नको व्हायला. तर स्वामींची मूर्ती मी लगेचच्या लगेच घेतली नाही. आधी 2 वर्ष तर मी फक्त स्वामींचं नामस्मरण करायची आणि ते मी इतकं नामस्मरण करायची की आधी आमचा ना सुक्या माशांचा बिझनेस होता. तर आमचा टेम्पो असा छोटासा बिझनेस नव्हता माझा की असं छोटं छोटं असं घेऊन बसायचं असं नाही. तर आम्ही टेम्पो भरून, आमचा मोठा टेम्पो होता आणि तो इतका भरून आम्ही माल घेऊन जायचो आणि तो विकून यायचो. लॉकडाऊनमध्ये आम्ही खूप चांगलं, म्हणजे दुसऱ्यांचे वाईट दिवस होते, पण लॉकडाऊनमध्ये मी स्वामी सेवा चालू केली होती आणि त्याच्यामध्ये आमचे दिवस एकदम चांगले गेले आणि आम्हाला कोणताही आजार झाला नाही स्वामींच्या कृपेमुळे. तर त्यानंतर आणि पूर्ण लॉकडाऊन आम्ही तसा घालवला. त्यानंतर मला खूप मोठा आजार झाला, त्याबद्दल तुम्हाला सांगेल मी सगळं. आणि त्याच्यानंतर 2 वर्षानंतर मग मी स्वामींची मूर्ती घेतली. तर मला घ्यायची खूप इच्छा होती. आपल्याला ना आपण ठरवलं तर लगेचच्या लगेच आपल्याला सगळं मिळतं असं नाही आहे. तर मला खूप दिवसानंतर एक यूट्यूबरची व्हिडिओ मिळाली. तिने सांगितलं की तिने स्वामींची मूर्ती कशी मागवली. मग मी लगेचच्या लगेच तिथे कॉल केला आणि ते swapnil dada आहेत त्यांच्याकडून मी मूर्ती मागवली. तर मी आता त्यांचं नाव घेतलं असतं पण चालेल की नाही माहिती नाही, म्हणून मी नाही घेत ते. तर असं करून मी स्वामी मूर्ती घेतलेली आहे. नंतर ते swapnil dada आहेत. आणि आणखीन मला स्वामींबद्दल जे काही सांगायचं ना, तर मी रोजच्या रोज तुम्हाला थोडं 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 सांगेन की जो मोठा आजार झाला, काय झाला आणि त्यातून मी कशी बाहेर निघाले. जर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही मला नक्की सांगा, तर मग मी तुम्हाला माझी जर्नी आहे ती नक्की सांगेल. तर आत्ता मी तुम्हाला इतकंच सांगते की जर तुम्हाला स्वामींना तुमच्या घरी आणायचं असेल तर मी तुम्हाला आता डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला लगेचच्या लगेच मूर्ती मिळत नाही, तुम्हाला आरामात 1.5-2 महिने तर लागतात, कारण की त्या मूर्त्या तयार होतात, मग ते स्वामींच्या मठापर्यंत पोचतात, म्हणजे समाधीपर्यंत. मग तिकडे त्यांना सिद्ध केलं जातं, मग नंतर तुमच्याकडे येतात तोपर्यंत. आणि त्यांना सगळ्या ऑर्डर जोपर्यंत एकत्र येत नाहीत ना तोपर्यंत हे सगळी प्रोसेस त्यांची कंप्लीट होत नाही, त्याच्यामुळे 2-3 महिने लागतात. मग तुम्ही त्यांना फोन करून करून सतवू नका, तर कारण मी कॉल करायची म्हणून मला माहिती नाही आहे. तर मला तर माझ्या घरी ऑर्डर केल्यानंतर माझ्याकडे 2.5-3 महिन्यानंतर आली. तर बघा मग डिस्क्रिप्शनमध्ये बघा आणि तुम्ही मूर्ती ऑर्डर करा जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर. आणि मी तुम्हाला असं थोडं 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 करून सांगेल सगळं. तर बाय, आजच्या पुरतं इतकंच. आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्याच्या निमित्ताने मी तुम्हाला इथून पुढे ना, आमच्या इथे एक मठ पण आहे आणि स्वामींचं पण मठ आहे, शंकरबाबांचं सुद्धा मठ आहे. शंकरबाबांबद्दल हे सांगायचं की शंकरबाबा हे स्वामींचे शिष्य आहेत आणि त्यांचं मठ इथे आहे आणि तो इतका सुंदर मठ आहे ना. आणि ते काका जे आहेत ना, म्हणजे मठाची जे हे करतात, सांभाळतात, ते काका माझे खूप चांगले ओळखीचे आहेत आणि ते मला शूटिंग करून देतील. मी करू शकते की नाही मला माहिती नाही, पण बघते मी असं. पण तुम्हाला खूप छान वाटेल, मठ खूप सुंदर मठ आहे. टिटवाळ्यामध्ये नदीजवळच हे मठ आहे, खूप छान मठ आहे. नक्की तुम्ही ना त्याला भेट द्या, खूप छान आहे. आणि मला जमलं तर मी नक्कीच आता जाईल आणि तिथून तुम्हाला शूटिंग करून दाखवेल. आणि एका ताईची मला कमेंट येत होती, तर ती बिचारी, तिने मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की ताई माझ्या आईला कॅन्सर आहे, तर मी बागेश्वरला जाईल, जर मला जायचं आहे तर तिकडे गेली तर माझ्या आईचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल का? तर नक्की होईल, 1000% तुमचा तिकडे जाऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तुम्ही त्यांना नक्की घेऊन जा. तिकडे असे लोक आहेत ना की जे चौथ्या स्टेजचा कॅन्सर आहे ना ते पेशंट तिकडे जातात आणि तिकडे जाऊन ते बरे होतात. तर तुम्ही तिकडे खरंच जा. मी त्याच्यासाठी एक त्यांनी मला व्हिडिओ बनवायला सांगितलं होता, तर काय होतं ना, माझ्याकडून जमत नाही आहे मला. रोज रोज मी प्रयत्न करते मोठा व्हिडिओ बनवायचा, पण जरासा असा काहीतरी प्रॉब्लेम होतो आहे. तर तुम्ही तुमच्या आईला नक्की घेऊन जावा आणि आईला तुमच्या काहीच होणार नाही. तर आणि ते इतके छान तुम्हाला बरं करते ना, घरी बसल्या तुम्ही बागेश्वर ओम बागेश्वराय नमः हा मंत्र बोलायला चालू करा. बरं एवढंच कशाला, जर तुम्ही बागेश्वर बालाजींची जर सेवा करत असाल ना, तर तुम्ही ना एक 40 दिवसांचा संकल्प करा आणि त्याच्यामध्ये 100 वेळा, 108 वेळा हनुमान चालीसा बोलण्याचा संकल्प तुम्ही करा आणि तो तुम्ही करा. पहिल्यांदा तुम्ही जर का हनुमान चालीसा तुमची पाठ होईपर्यंत तुम्हाला थोडा वेळ लागेल. म्हणजे असं मला पहिले ना 8 दिवस तर ना 8-8 तास लागायचे, पण मी असं उठायचे नाही जागेवरून, पण ना असं पाय लांब करून वगैरे मी पूजा करायची. तर पण मी जागा नाही सोडायची. पण तुम्ही तसं करा, पण तुमच्या मम्मी खरं तुमच्या आईला काहीच होणार नाही. तर तुम्ही नक्की करा. आणि बस इतकंच मला सांगायचं होतं. आज गुरुपौर्णिमा आहे, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आणि आज मी स्वामींना पहिला गुरु केला होता गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी, आणि आत्ता मी ह्यावेळी धीरेंद्र शास्त्रीला सुद्धा करणार आहे. तर एवढीच व्हिडिओ माझी होती आज. बाय.